तर आता आलो मी राधिकाज मसाल्यामध्ये. तर आपल्यासोबत आहे ताई, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव राधिका पोद्दार.
ताई, आपलं नाव?
आपण आता घरगुती पद्धतीने काळा मसाला बनवणार आहोत.
नाही ॲड करतोय.
धने ॲड करतो हां,
आपण सर्वप्रथम धने भाजून घेणार आहोत. तर ताई, राधिकाज मसाल्यामध्ये वेगळेपण काय आहे किंवा राधिकाज मसाला का वापरावा?
कारण की का आम्ही घरगुती पद्धतीने जसे आपले पूर्वी जसे आपले आई आजी जसे काळा मसाला बनवायचे त्या त्या प्रमाणामध्ये योग्य प्रमाणात आपण खडे मसाले घेऊन हा स्पेशल काळा मसाला तयार करतो.
ओके. आणि तुमचा मसाला वापरल्यानंतर अजून कोणता मसाला वापरायची गरज आहे का याच्यामध्ये?
नाही, आपल्या मसाल्यामध्ये खडे मसाल्याची क्वांटिटी योग्य प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला बाहेरचा मसाला याच्यामध्ये वापरायची गरज नाही आहे. या मसाल्यामध्ये आपण राधिका मसाल्यामधली स्पेशल लाल मिरची वापरणार आहोत.
ओके, तर ही कोणती मिरची आहे?
ही लवंगी मिरची आहे,
ओके
ही बेडगी मिरची आहे आणि ही तुमची स्पेशल काश्मीरी मिरची आहे. आता आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत.
ओके
आता आपण याला मिक्स करून बारीक करून घेऊया. आता आपला काळा मसाला तयार झालेला आहे. आता आपण तो एका भांड्यात काढून घेऊया.
ओके. शकता आपला हा सौ राधिकाज मसाल्याचा काळा मसाला इथे तयार झालेला आहे.
आता आपला सौ राधिका मसाल्यामधला काळा मसाला आपला रेडी झालेला आहे.
तर बघू शकता राधिकाज मसाल्याचा काळा मसाला इथे तयार झालेला आहे. तर ताई, आपल्याकडे अजून कोणकोणते मसाले आहेत?
तर स्पेशल पावभाजी मसाला, स्पेशल मालवणी मसाला, सेलमची हळद पावडर, गोडा मसाला, चाट मसाला, मटन मसाला, स्पेशल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, बिर्याणी मसाला, chicken masala, kitchen king masala, डाळ फ्राय मसाला, स्पेशल आपला हा चहा मसाला आहे आणि स्पेशल घरगुती काळा मसाला, स्पेशल पनीर मसाला, स्पेशल सावजी मसाला, धना पावडर, छोले मसाला, मिसळ मसाला, शेवभाजी मसाला, खिचडी मसाला, स्पेशल कढी मसाला आणि तुमच्या ग्रेव्हीसाठी येसूर मसाला.
ओके.
यासोबतच सौ राधिका मसाले स्पेशलमध्ये लवंगी मिरची पावडर, कमी तिखट मिरची पावडर, आणि स्पेशल काश्मीरी मिरची पावडर, स्पेशल सेलम हळद पावडरसुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहे. आमच्या शॉपमध्ये मिरची पावडर आणि हळद पावडरवरती ऑफर चालू आहे. कोणाला ऑर्डर करायची असेल तर त्यांनी याचा लाभ घ्यावा. आपल्याकडे 40 ते 50 मसाले अवेलेबल आहेत.
ओके. आणि जर मसाले कोणाला ऑर्डर करायचे असेल तर त्याच्यासाठी आपला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर काय येणार?
तर शॉप नंबर 5, नंदरा अपार्टमेंट, गंधर्व नगरी, नाशिक रोड, नाशिक. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9130166335 आणि दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9130163635.
ओके.
Sau Radhikas Masale, Datt Mandir signal, Motwani road, Gandharv Nagari, Maruti मंदिरा शेजारी.
बघू शकता इथे मारुती मंदिर आहे आणि जस्ट त्याच्या शेजारी आहे radhika masale.
Sau Radhikas Masale, शुद्ध खा, निरोगी रहा. नवीन पिढीची जुनी चव.